आपला देश हा कृषीप्रधान, धनधान्याने सजलेला. धरित्रीच्या कुशीमध्ये बी बियाणं निजलं या बहिणाबाईंच्या काव्यपंक्तीला न्याय देणारा असा. पण मग ही शेती संरक्षित करणं ही तितकंच महत्त्वाचं. पिकांचे संरक्षण अनेक गोष्टींपासून करावं लागत असतं. मग त्यात उष्ण वारे असो, पाण्याची कमतरता, त्याचसोबत कीड रोग तर येतातच. या सगळ्या गोष्टींपासून पिकांचं संरक्षण करणं, त्यांचा रंग, चकाकी आणि मुख्यतः दर्जा टिकवणं हे संरक्षित शेतीच्या माध्यमातून शक्य आहे. शेडनेट हाऊसमध्ये संरक्षित शेती करणाऱ्या अशा एका प्रगतशील शेतकऱ्याला कृषी सहाय्यक जाधव मॅडम आज आपल्याला भेटवणार आहेत. चला तर मग.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ, मी कृषी सहाय्यक शहा, तालुका कृषी अधिकारी कार्यालय सिन्नर. आज आपण सिन्नर तालुक्यातील कारवाडी या गावामध्ये आलो आहोत, अ, श्री पवन बाळासाहेब जाधव यांच्या शेतावर. महाराष्ट्र शासनाच्या राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि अटल भूजल योजना यांच्या माध्यमातून सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये श्री पवन बाळासाहेब जाधव यांना शेडनेट हाऊसचा लाभ दिलेला आहे. तर शेडनेट हाऊसमुळे त्यांच्या शेतामध्ये काय बदल झाला हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव पवन बाळासाहेब जाधव, राहणार कारवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मला दोन हजार चोवीस साली महाराष्ट्र कृषी अ, योजनेतून व अटल अटल भूजल योजनेतून शंभर टक्के अनुदान प्राप्त झालेलं. या शेडनेटमध्ये मी सुरुवातीला मार्च महिन्यामध्ये काम झाल्यानंतर बावीस मार्च दोन हजार चोवीस साली मी इथं अ, शिमला मिरचीची लागवड केली. पॅलिडियन व्हरायटी म्हणून होती ती. तर मला तिचं चांगलं उत्पादन मिळालं. मी ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत ती सांभाळली. मला भरगस्त पीक पण मिळालं आणि तिचे अ, पैसे पण चांगले मिळाले. त्याच्यानंतर मी दोन तीन महिने वावराला रेस्ट दिली आणि नोव्हेंबरमध्ये एक नोव्हेंबरला अ, काफका म्हणून व्हरायटी सिंजेंटा कंपनीची, तर हिची लागवड केली. तर आत्तापर्यंत जवळजवळ दीड महिन्यामध्ये मला अं, तीस ते पस्तीस टनापर्यंत उत्पादन मिळालं तिचं आणि अजून पंधरा एक टनाची मला अपेक्षा आहे. तर काकडीला खर्च पण कमी आला, पाणी पण कमी लागलं, अं, कीटकनाशकाचा खर्च कमी आला, पाण्याचं पण चांगलं नियोजन झालं. शेडनेटचा मला जवळजवळ शंभर टक्के फायदा झाला. या वावरामध्ये काही येत नव्हतं, मुरमट जमीन आहे, पण शेडनेटमुळं चांगलं हे झालं. बाकी लाभ घ्या सगळ्यांनी. नमस्कार, धन्यवाद.
कृषी विभागाच्या विविध योजना व कृषी विद्यापीठातील ज्ञान यांची सांगड घालून या तरुण शेतकऱ्यांनी केलेली प्रगती ही ग्रामीण युवकांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल. अशाच प्रकारे कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आजच आपल्या जवळील सी एस सी सेंटरवर जाऊन महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज सादर करावा. आपला बहुमूल्य वेळ देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.